Prestige cooker. जो बीवी से करे प्यार, वो प्रेस्टीज से कैसे करे इनकार?
बाबा, तू पण लावायला.
मुलांना पैसे दिले अर्धे आणि जावायला दिले.
लाव. हा, लाव. लाव ना इथं.
बाबा, तू पण लावायला.
ईद मुबारक.
बाबा, तू लावत आईला तसं सेम.
अरे, असं का झाले?
पाणी मिक्स झालं.
खरंच आहे.
अरे, कॉर्नफ्लॉवर आणि फूड कलर आहे, बिलकुल काय होणार नाही.
निघून जात ना?
हा हा, लगेच पाण्यात आलं की लगेच.
काय करायचं?
अरे, लाव ना बाबा आईला. हा, पूर्ण.
धर यार. Okay guys, happy Holi everyone.
आज खरं तर माझं मन खूप शांत होतं. सकाळी उठल्यानंतर घरामध्ये करायचं काय, सुरुवात कुठून करू, काहीच कळत नव्हतं. पण माझ्या मुलांसाठी, मला त्यांच्या खुशीसाठी हे सगळं करणं गरजेचं होतं. आपण कसं लहानपणी आपली आई आपल्याला छान पचपचीत तेल लावून द्यायची अंगाला, सगळ्या गोष्टी मी सेम तशाच फॉलो केल्या. मुलांना होळी काय आहे ह्याचं महत्त्वसुद्धा समजून सांगितलं. का रंग खेळतो, का आपण होळी जाळतो, ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या. त्यात आणि माझा शिवबा किती मस्तीखोर, दंगाखोर आता तो झाला आहे. तरी कुठेतरी मनात एक विचार होता की आता नाही कलर खेळावं वाटत, नाही राहिलं पूर्वीसारखं काहीच. का तर मग आता आपण मोठं झालो आहे. तर मोठं झालो आहे ह्याचा अर्थ म्हणजे आपल्यावर जबाबदारी पण तेवढ्याच आल्या. सगळ्याच गोष्टी पूर्वीसारख्या असतील असं नाही आहे. काळानुसार बदल हे महत्त्वाचं आहे आणि आपणसुद्धा बदललंच पाहिजे. आमच्या वेळीची गंमतच फार वेगळी होती. गल्लीमध्ये पंधरा वीस पोरं, त्यात आणि एकमेकांच्या पाठीमागं पळत पळत खेळायचं. अगदीच कोणी सकाळी सकाळी कलर नाही लावला ना, तर मी स्वतः स्वतःला लावून घ्यायचे आणि मम्मीला सांगायची, बघ मला किती रंगवलं. आणि मला असं वाटतं की ही गोष्ट ना खूप लोकांनी केलेली असावी. फार उदास होते, पण नवरोबाने घरात येऊन दुपारी सरप्राईज दिलं बरं का.
मम्माच्या बर्थडेनिमित्त आम्ही तिला पैसे पाठवले होते. तिला म्हटलं तू केक घे, कारण की मला ऑर्डर प्लेस करायला किंवा कुठल्या गोष्टीला एवढा वेळ नव्हता. मग मम्मी आहे म्हणून तिला ग्रँटेड घेतलं नाही आहे, पण खरंच मुळातच वेळ नव्हता. फेस्टिवल सीझन होता आणि घरात खूप सारे लोकं होते, म्हणून ऑर्डर प्लेस करायचं मी पण कुठेतरी विसरून गेलेले. पण ठीक आहे, तिने तिच्या आवडीची वस्तू घेतली आणि घरामध्ये खरं गरजच होती, कारण आमचा मोठा कुकर खराब झालेला मम्मीचा, तर खूप महत्त्वाची वस्तू तिने घेतली.
कसा वाटला कुकर?
मस्त मस्त, नंबर एक नंबर एक.
छान आहे.
पण कस काय अचानक हा?
अचानक ना बर्थडेची गिफ्ट आहे बाई. माझ्या जावायानं पैसे दिले होते की आई तुम्हाला काहीतरी घ्या गिफ्ट वगैरे.
अच्छा. हा.
म्हटलं साडी बिडी काय घ्यावा, साडी तर घेतली तर फाटूनच जाते.
बरोबर.
पण म्हटलं कुकर होता माझ्याकडे छोटा, पण मी म्हटलं एक कुकरच घेऊन टाका. मग माझ्या मुलानं पैसे दिले अर्धे आणि जावायनं दिले, दोघांच्या मिळून मी अठराशे नव्याण्णव रुपयाचा कुकर घेतला.
हम्म, छान छान.
छान आहे. एक जवायची आठवण म्हणून
नंबर एक. चांगलं चांगलं.
घेतला मग.
प्रेस्टीज कुकर, जो बीवी से करे प्यार वो प्रेस्टीज से कैसे करे इनकार.